हे अजून झोपलेलेच आहे का? ओ.
काय रे?
उठा ना, तुम्हाला कामावर जायचं का नाही ऑफिसला? का महिनाभर सुट्टी घेतली लगेच लग्न झाल्यावर?
सुट्टी घेऊन कच चालेल बाबा, आता तर लग्न झालंय ते जॉब मुळे, आणि ते जॉब सोडून द्यायचं कोणी सांगितलं?
बरं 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 बरं, चला पाय पडू द्या, ते जाऊ द्या, पाय पडू द्या, पाय पडू द्या.
मग किती वाजले आता? अर 9 वाजले आणि तुम्हाला एवढं लेट का उठवलं? सुखी राहा.
आव सुखी तुम्ही राहून गेले तर राहीन ना. सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा, राहून द्या सुखी, मग राहते सुखी. चला आवरा, आंघोळीला पाणी काढलंय, आंघोळ करून घ्या, टॉवेल ठेवलाय तिथं, आणि पटकन ब्रश वगैरे करून लगेच चहा करते.
अरे चहा घेतला असता बेटी मी.
कुठं फॅशन होई बेड टीन हे ती. हा?
बरं ठीक आहे, मी ब्रश वगैरे करतो, आवरतो. चल बाकीचं चहा वगैरे.
हा नाश्ता करते तोपर्यंत मी तुम्हाला.
हा
हो टॉवेल घ्या.
आवरलंय आता. बरं चहा टाकला होता का तू?
हो झालाय, घेऊन येते.
चल दे बरं चहा. आवरला आता, चहा घेतो मस्त पैकी, नाश्ता करतो आणि जातो.
हो धरा हे पाणी. चहा.
चहा असं कसं काय आणला तू नुसता?
मग कसा आणायचा? बशी पाहिजे का?
काही बिस्किट बिस्किट वगैरे नाही कोक त्याच्या बरोबर?
बरं बरं ठीक आहे, बिस्किट घेऊन येता.
नुसता चहा कसं काय घेऊन? हे चहा धर, हे थंड होईल ना तोपर्यंत. जाय दोन्ही एकत्र आण. घरचे म्हणले लग्न कर लग्न कर, हे बायकोला काहीच कळत नाही, हिला काय नाश्ता कसं करायचं आणि चहा कसं काय द्यायचं आणि काही नाही. है ना, बावळटच बायको आहे. जाऊ दे, आपलं भेटत आहे आयुषमध्ये, काय काय बाकीचं काही घेणं देणं आहे आपल्याला.
हो धरा बिस्किट आणि चहा. बिस्किट आणि हा चहा.
अरे हे बिस्किट तुला कळत नाही का?
आता काय झालं?
हे आपल्या टॉमीचे बिस्किट आहेत.
त्याच्यावर लिहिलंय का असं टॉमीची बिस्किट आहे म्हणून?
मग हे कुकीज दिसले का तुला टॉमीचे?
कुठे आहे? मग टॉमीची बिस्किट वेगळे ठेवायची ना, डब्यातच ठेवले त्यात, मग कसं कळणार मला?
अरे पण तुला इंग्लिश वाचता येते ना?
अहो इंग्लिश वाचते मला काय माहिती. म्हणलं तुम्ही आता, तुम्ही तर टॉमीला
धर हे धर आणि चहा घेऊन जाय आणि हे आण. आणि ते आपली माणसाची बिस्किट आण. जाय
तुम्ही तर म्हणले होते टॉमी पण आपल्या घरातला सदस्य म्हणून मला वाटलं तुम्ही त्याचे पण बिस्किट खातात.
जा बाई आता जा, ते थंड होईल तो चहा.
धरा धरा, चहा तर घ्या ना.
जाय.
माणूस आहे बाई, वैताग आला बाई.
एक काम यार, त्या बाईना चहालाच एवढा वेळ लावलाय, तर जेवणाला तर वाटच लावली माझी. मग कधी ऑफिसला जायचो मी आता? 9:30 झाली आता इथं. ते बॉस परत मला बोलन.
बात तो सही है.
अरे आवर,
आले आले.
काय लई टाइम लावला रे बाईन.
आता गुड्ड्याची बिस्किट आणली. आता जर काही बोलले ना मग बघा. धरा हो, गुड्ड्याची बिस्किट आणि चहा.
रुको जरा, सबर करो.
बिस्किट खा ना, एवढे वेळ आणायला लावले.
पानचट बनवलाय तू चहा एकदम.
बिस्किट बुडून खा, मग गोड लागल.
अरे तुला माहितीये का?
काय?
माझे आजोबा कारखान्याचे सभापती होते, सभापती.
मग मी काय करू?
आमची तर पोत्याने साखरे होता, पोत्याने. आणि तू असं अरे पोत भरणे पण निदान त्याला गोड तर करणं व्यवस्थित.
मग पोतभर साखर टाकायची का चहामध्ये?
धर हे चहा आणि हे धर, आणि असं नको घेऊन येऊ, जरा चांगला आण.
चांगलं म्हणजे कसं आता?
अरे काहीतरी डिश मध्ये आण ना, तसं कुठे देते माझ्या हातात ते.
काय माणसाने वैताग लावला ग या. हा, या माणसाला चांगलं शिकवायला पाहिजे अद्दलच.
एक तर चहा
थांबा.
आणला रे. अरे तू नाश्त्यालाच एवढा वेळ लावला रे, मला कसं व्हायचं रे आता हे?
आता यांना चांगला चहा आणि बिस्किटच खाऊ घालते घरात. चहा आणि बिस्किट ट्रे मध्ये आणायचं होतं ना.
अरे ट्रे मध्ये आणायचं होतं आणि हे काय आणलं तू?
अहो, तुमचे आजोबा काही कारखान्याचे सदस्य होते ना.
हा.
मग म्हटलं तुम्ही आता मोठे माणसं, तुमची तर टॉमी वगैरे इतके तुमची नखरे, म्हणजे तुम्हाला चहा पण इंटरनॅशनलच पाजायला पाहिजे की नाही? हा.
अरे पण हा कसा आता घेणार मी? तुला चहा आणि बिस्किट सोबत सांगितलं होतं तू. हे
मग चहा आणि बिस्किट सोबतच आलंय ना आता.
अरे आणलंय सोबत, पण एकत्र मिक्स काय करून आणायचं तो?
अहो बघा, आता तुम्ही चहा आणला असता तर तसंच खाल्ला असतं, आता बी असंच खायचंय ना. चला गप गप गुमानी आता हे.
अरे अरे नाही रे.
कुत्र्यावानी चाटून प्या, नाही तर मांजरावानी प्या, नाही तर प्या कसं बी प्या प्या.
अरे नाही रे.
किती वेळचे नाटक लावले, असाच आणला आणि तसाच आणला आणि हेच आणला, सदस्य चेन कारखाना चेन पोत्यानी साखर आहे, हे आहे, ते आहे. केव्हाचे डोकं खाऊ राहिले माझे तुम्ही.
तुझ्या घरच्यांनी चहा बनवायचं पण शिकली नाही का? असं बनवत असते का चहा?
अहो एक मिनिट, मला जरी चहा बनवायला शिकवलं नसेल ना, तर तुम्हाला मी आज चहा कसा प्यायचा आणि बिस्किट कसं खायचं ते नक्की शिकवणार आहे. प्या, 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 प्या.
अरे नाही रे.
हा?